आजचे सेशन तुमच्यासाठी आहे. प्रश्न असतो की केस पांढरे होत चालले आहेत आणि केसांना डाय केलं की केस खूप गळत आहेत, रट होत आहेत किंवा केसांना मेहंदी लावल्याने सुद्धा एवढासा फरक पडत नाही, कलर लावावा तर कुठला लावावा याबद्दल खूप जणींना बऱ्याच तक्रारी आहे. जेव्हाही केस पांढरे होत आहे, सर्वात प्रथम तर मी सगळ्या महिलांना इथे हे सांगणार आहे की केस पांढरे होणं ही एक नैसर्गिक बाब आहे. जसं आपण झाड बघत आहोत, झाडांची सगळीच पानं ही नेहमी हिरवीगार नाही राहत, झाडांची पानं ही पिवळी देखील होत असतात. सेम तसंच आहे की तुम्हालाही तुमचे केस हे कधी ना कधी पांढरे होणारच आहेत, ह्या गोष्टीवर विश्वास ठेवणं आधी सर्वात जास्त गरजेचं आहे. असं नाही आहे की प्रत्येकाचे ह्याच एका वयामध्ये केस पांढरे होणार आहे, कुणाचे कधी होत आहेत तर कुणाचे कधी होत आहेत, हे पण अवलंबून आहे तुम्ही झोप किती घेत आहात, तुम्ही टेन्शन किती घेत आहात, तुमचा आहार कसा आहे, ह्यावरच तुमच्या केसांची जी पांढरी होण्याची क्रिया आहे ती असते. कुणाचे वयाच्या विसाव्या वर्षीही केस पांढरे होतात तर कुणाचे वयाच्या चाळीसाव्या वर्षापर्यंत देखील केस पांढरे होत नाही आहेत. और म्हणून मी नेहमी सांगत असते की खुश राहा, आनंदी राहा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांसाठी एक चांगलं आरोग्य मिळणार आहे. तर आता आपण बघूया की केस काळे करण्यासाठी आपल्याकडे काय काय उपाय आहे. सर्वप्रथम जर मी सांगायला गेली तर केस तुम्हाला नेहमी जास्त करून काळे ठेवायचे असतील तर तुम्ही एक चांगल्यातला कलर निवडा. जसे गार्नियर आहे, लॉरियल आहे, स्ट्रेस आहे, हे कलर जे आहे तर हे खूप चांगल्या ब्रँडचे आणि क्वालिटीचे कलर आहे. तुम्ही याने कलर केल्यावर तुमचे केस जास्त दीर्घकाळ काळे राहतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्याने तुमचे केस हे डॅमेजही होणार नाही आणि गळणारही नाही. म्हणून एका उत्तम क्वालिटीचा आणि चांगल्या ब्रँडचा रंग कलर जर तुम्ही तुमच्या हेअर्सला केला तर तुमचे हेअर्स पटकन व्हाईट होत नाही. जर तुम्ही केसांना डाय केला तर डायमुळे तुमचे केस रट होणार आहेत, अगदी जास्त पद्धतीने रफ होतील ते केस आणि डायमुळे तुमच्या डोळ्यांना सुद्धा नुकसान होत असते, हे नेहमी लक्षात घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही मेहंदी लावली तर मेहंदी हे तुमच्या केसांमधलं एक नॅचरल ऑइल जे आहे ते शोषून घेते, त्याच्यामुळे तुमचे केस अगदी जास्त कोरडे होतात आणि केस लवकर तुटतात. म्हणून कलर करणं हे तुमच्या केसांसाठी अतिशय उत्तम आहे. कलर केल्यामुळे तुमच्या केसांना स्मूथनेसही चांगला राहतो, केस सिल्कीही राहतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर चांगल्या क्वालिटीचा कलर केला तर तुम्हाला दोन ते तीन महिने केसांना काहीही करण्याची गरज नाही. जसं डाय केलं तर पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुमचे केस पुन्हा पांढरे व्हायला लागतात, तसं कलर केल्यामुळे होत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना कलर करा, कलर करणं अतिशय योग्य आहे. बाजारात काही शॅम्पू आलेले आहेत, पस्तीस ते चाळीस रुपयाची एक छोटं पाऊच मिळत असते, वेगळ्या वेगळ्या ब्रँडचा आहे. जर तुम्ही तुमच्या केसांना तो शॅम्पू पण यूज केला तर काही परमनंट त्याचा रिझल्ट जरी नसला तर एखाद्या वेळेस तुम्हाला अचानक कुठे जायचं आहे तर त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट कलर किंवा डाय नाही करू शकत, तर तुम्ही तो शॅम्पू जर तुमच्या केसांना यूज केला तर तुमचे केस काळे होतात आणि थोडे दिवसांसाठी त्याचा असर राहतो, तर तुम्ही ते शॅम्पूसुद्धा चांगल्या पद्धतीने वापरू शकताय. केस पांढरे होण्यामागे खूप कारणं आहेत आणि केस काळे करण्यासाठी नैसर्गिक असा उपाय कुठला दीर्घकाळासाठी नाही आहे, म्हणून तुम्हाला त्याच्यावर नेहमी लक्षात घ्या की तुम्हाला कृत्रिम क्रिया करणंच गरजेचं आहे. काही ट्रीटमेंट्स आहेत, काही ट्रीटमेंट्स करणं गरजेचं आहे. जसं कलर करणं ही एक ट्रीटमेंटच आहे, डाय करणं ही एक साधीशी सोपीशी एक हे आहे, क्रिया आहे. पण जर तुम्ही कलर करत असाल तर कलर जिथे चांगलं नॉलेज आहे त्याच ठिकाणी जाऊन तुम्ही कलर करा, तर तुम्हाला एक चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्हालाही तुमचे केस पांढरे होत असतील तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की ट्राय करा, तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो नक्की चांगला मिळेल. सेशन कसं वाटलंय मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रोज दुपारी तीन वाजता असेच फ्री सेशन्स असतात, तर तुम्हालाही हे सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि असे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. हे सेशन कसं वाटलंय हे मला नक्की सांगा आणि तीन वाजता ह्या फ्री सेशनसाठी तुम्ही नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.